ए विशाल, कुठं गेलास रे? मी तुझ्यासाठी साडी घालून आले आणि तू कुठं गेलास? ये की लवकर, कुठं हरवलास? तुझ्यासाठी किती वेळ झाला इथं बसलीये मी. लवकर ये, मी तुझा वेट करतीये. पाठवा तुमच्या विसल्या नावाच्या मित्राला.
विशालची मम्मी काठी घेऊन आली तुला मारायला.
नमस्ते. लोणच्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? लोणच्याला इंग्लिशमध्ये लोंच लोंच असे म्हणतात. हे इथे जोर द्यायचा. लोंच लोंच.
लोणच्यापेक्षा आंबट गोष्टी करते दीदी तू.
मुंग्या लागतील की नाही, एवढी गोड आहे ती. खरं तिला दुसरं मुंगळं आवडतं त्याच काय आ?
एवढं पण खरं बोलत जाऊ नका.
भावा, तुझ्या लग्नात किती पण पैसे जाऊ देत, तरी पण ह्योच घोडा आणायचा.
लग्न करून घोडा लागायच्या अगोदर हा घोडा लागायचा.
आम्ही आहे ना ॲटिट्यूड दाखवत नाही. ॲटिट्यूड दाखवत असतील तुमच्याकडे, आम्ही ताटतो, आम्ही सुट्टी देत नाही. आता माझा एक किस्सा तुम्हाला सांगते. मी काल टू व्हीलरवरती होते, मागे एक व्यक्ती इतकी हॉर्न वाजवून इरिटेट करत होती. मी चिडून मागं बघितलं, नंबर प्लेट बघितली आणि एम एच झिरो नाईन. मला रागच आला नाही. किंवा बऱ्याचदा असं होतं की एखादी व्यक्ती मला ओव्हरटेक करून जाते आणि कोण आहे यो म्हणून मी नंबर प्लेट बघते, त्यावेळेला एम एच झिरो नाईन असते. पण ह्याच जागी जर दुसऱ्या भागातली व्यक्ती असती तर मग माझ्या तोंडून वय के वय कशाला ताटाला आहेस असे शब्द आपोआप नॅचरली बाहेर पडले असते. नाही नाही, म्हणजे दुसऱ्या भागातल्या लोकांबद्दल मला राग नाहीये अजिबात, अजिबात पर्सनली माझी काही दुश्मनी नाहीये. पण काय माहिती, म्हणजे ज्या वेळेला लोक आपल्या भागातली नसतात, ती आपल्याला ओव्हरटेक करून जातात किंवा हॉर्न वाजवून इरिटेट करतात, तेव्हा आपोआपच काय ताटाला की दम हाय का नाही असे आपोआप माझ्या तोंडून शब्द बाहेर पडायला लागलेत यार. आणि आम्ही फक्त ताटत नाही तर डॉजही मारतो येता जाता. तुम्ही कवा डॉज मारलेत काय? कोल्हापुरी डॉज कमेंट करके बताओ.
डोक्यावर पडलीस काय? पुढं गाड्या बघ की आ.